नमस्कार, Satyavijay news मल्लय्या स्वामी. मी सर्व गणेश भक्तांना अनंत चतुर्थीचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व गणेश भक्तांना अनंत चतुर्थीचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व भक्तांना एक विनंती आहे, गणेश भक्तांना, आपण गणपती विसर्जन करण्यासाठी आजूबाजूचे कुठे विहीर असेल, कुठे कंबार तलाव म्हणा, सिद्धेश्वर तलाव म्हणा, कुठे तुम्हाला महानगरपालिकेने परमिशन दिलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही विसर्जन करा. जास्तीत जास्त कुठेही महानगरपालिका जर परमिशन दिले नसेल त्या ठिकाणी विसर्जन करू नका. महानगरपालिकेचे नियम पाळा. आणि सर्वांनी एक विनंती, लहान लेकरांना घेऊन जाताना सोबत पुन्हा ते सोबत आहेत का नाही प्रत्येक वेळेला त्यांच्यावर नजर ठेवा, कारण लहान मुलं पाण्याच्या जवळ जातात, पाय वगैरे घसरत असते. दरवर्षी काहीतरी काही दुर्घटना घडत असते. यावर्षी असले काही होऊ नये म्हणून आपण सर्वांनी काळजी घ्या, हे नम्र विनंती आहे. पोलिसांनासुद्धा एक विनंती आहे, चक्क पोलिसांचे तर चक्क बंदोबस्त असतंच असतंय, पण पोलिसांनासुद्धा एक कळकळीची विनंती आहे, लहान मुलांना जास्तीत जास्त तुम्ही नजर ठेवा, लहान मुलांकडे लक्ष ठेवा. आणि जे गर्दीचे फायदा घेऊन चोऱ्या माऱ्या करतात, ज्या लोकांच्या पाकिट चोरत्यात, काही लोकांच्या दागिने चोरत्यात आणि काही लोकांचे वस्तू गाड्या गिड्या चोरणाऱ्या चोरांचे सुद्धा बंदोबस्त करा. आणि आजूबाजूला कुठलेही चोर दिसल्यास नागरिकांनीसुद्धा पोलिसांना सहकार्य करावे, अशी माझी एक विनंती आहे सत्यविजय न्यूजतर्फे. आणि आणखी एक कळकळीची विनंती आहे की महिलांचे, खास करून महिलांचे कुठल्याही ठिकाणी छेडछाड होऊ नये. छेडछाड झाल्यास अचानक त्या ठिकाणी नागरिकांनी त्याचे बंदोबस्त करून त्याला पोलिसाच्या ताब्यात द्यावे आणि कायदा हातात घेऊ नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाने कायद्याचे नियम पाळावे आणि महिलांना, खास करून महिलांना संरक्षण मिळण्याबाबत खास करून महिला पोलीससुद्धा बंदोबस्त पाहिजे. बंदोबस्त म्हणजे प्रत्येक विसर्जन ठिकाणी महिलांचीसुद्धा गर्दी असते, महिलांना खास करून संरक्षण मिळण्याबाबत मी पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार साहेबांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Satyavijay news channel संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.